पोटाला किड लागली पेवाला चालला माणूस जिरत आणि पानावानी टराटरा चाललं काळीज चिरत. मोठ वाजती कुई कुई लोंबा ताड्याचा नाडा, मोठ वाजती कुई कुई लोंबा ताड्याचा नाडा, दंड बडा बडा वाहतो लाल रगताचा सडा, कीड लागली पेवाला चालला माणूस जिरत आणि पानावानी टराटरा चाललं काळीज चिरत. आता पुढचं कडवं ऐका, शांत डेको ठेवून ऐकायचं, मस्तक नेहमी स्वच्छ ठेवा. अहो पंढरीचा वारकरी सावता माळ्याला, पंढरीचा पांडुरंग सावता माळ्याला भेटायला आल्यानंतर पांडुरंग म्हणतात की माझ्या मागे चोर लागलेत, मला तू वाचव, मला लपायला जागा दी. त्या काळ्या आईच्या सेवकानं स्वतःच काळीज फाडून त्या छातीमध्ये हनुमंतानंतर बजरंगानंतर कुणी पांडुरंगाला ठेवलं असेल तर त्या आळंदच्या सावता माळ्यानं ठेवलं. फुकटाच्या सिमिटाना, फुकटाच्या सिमिटाना लिमगावमध्ये पाण्यात मस्त बांधिला गा बंगला. फुकटाच्या सिमिटाना लिमगावमध्ये पाण्यात मस्त बांधिला गा बंगला, मधी नागवा माणूस भोरकडीला टांगला, जसा हाराळीचा बद तसा माणूस वाढला, काट टोचून टोचून झालं कुरूप पोटाला. मला तुम्हाला सांगायचं या लोकशाहीच्या माध्यमातून, ही लोकशाही सर्वसामान्यांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी आहे, सर्वसामान्यांच्या कुटुंबाला प्रपंच.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.